पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. जय जय रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, मुक्ताबाई, जनाबाई, एकनाथ असा अखंड जयघोष आणि टाळ मृदुंगाचा गजर करत राहुरी तालुक्यातील गुहा येथील श्री साईराम ग्रामीण शिक्षण संस्थेच्या ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा दिंडी सोहळा हा राहुरी तालुक्यातील सुंदर माझे गाव श्री क्षेत्र तांभेरे इथे मोठ्या उत्साहात पार पडलाय. आषाढी एकादशीच्या निमित्तानं राहुरी तालुक्यात शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल आणि ज्युनियर कॉलेजच्या वतीनं दरवर्षी दिंडी सोहळा आयोजित करण्यात येतो. शुक्रवारी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, वासुदेव आणि अन्य संतांच्या वेशभूषा तसेच वारकरी वेशभूषा परिधान केलेले स्कूलचे विद्यार्थी श्रीराम मंदिर या ठिकाणी पोहोचताच पंढरी अवतरल्याचं चित्र गावकऱ्यांनी अनुभवलंय. यावेळी पालखी पूजन आणि विठुरायाची आरती सर्व उपस्थित पालक आणि ग्रामस्थांच्या हस्ते संपन्न झाली आहे. यावेळी प्रास्ताविक ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूलचे सर्वेसर्वा ज्ञानदेव शेलार यांनी केलंय. यावेळी तांभेरे गावाचे सरपंच श्री सागर मुसमाडे तसेच सुधाकर मुसमाडे, उमेश मुसमाडे, सोनू अण्णा गागरे, क्षीरसागर गुरु, पंढरीनाथ मुसमाडे, मनोज मुसमाडे, मंगेश मुसमाडे, ललित सिनारे, आबासाहेब गागरे, रवींद्र वरखडे तसेच बाबासाहेब लोंढे आदी पालक आणि इतर ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी मेजर ताराचंद गागरे आणि राहुल गागरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करून शाळेच्या ज्ञानदानाच्या कार्याबरोबरच आध्यात्मिक आणि सांस्कृतिक कार्याचं मोठं कौतुक केलंय. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवींद्र गागरे सर यांनी केलं आहे.
यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य, विठ्ठलाच्या भक्तिगीतांवरती सांस्कृतिक कार्यक्रम तसेच अभंग, गवळण आदी सादर करून उपस्थित गावकऱ्यांची मने जिंकली आहेत. त्यानंतर ज्ञानोबा तुकारामांच्या गजरामध्ये आणि टाळ मृदुंगाच्या निनादात ग्रामप्रदक्षिणा दिंडी काढण्यात आली. ठिकठिकाणी गावकऱ्यांनी या दिंडीचं स्वागत करून पूजन केलंय. शेवटी विद्यार्थ्यांचा रिंगण सोहळा पार पडला. दिंडी सोहळ्याच्या निमित्तानं मुलांसाठी इंजिनियर रवींद्र संसारे यांनी खिचडी फराळ दिला आहे. तर कानडगावचे माजी उपसरपंच डॉक्टर रवींद्र गागरे यांनी केळीचं वाटप केलं. आणि तसेच सुंदर माझे गाव श्री क्षेत्र तांभेरे येथील श्रीराम जन्मोत्सव यात्रा कमिटीच्या मार्फत राजगिऱ्याचे लाडू प्रसादाचं वाटप करण्यात आलंय. या दिंडी सोहळ्यामध्ये श्री साईराम ग्रामीण शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ज्ञानदेव शेलार, उपाध्यक्ष संभाजी हराळ तसेच सचिव मनीषा शेलार आणि ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे प्रिन्सिपल औदुंबर कडू, अरुण पारखे तसेच अर्जुन मुसमाडे, अमोल तोडमल, रवींद्र गागरे, चंद्रकांत कदम, सौरभ वरखडे, नमुअल रायतो तसेच अरुण अँटोनी, भाऊराव लोहाळे तसेच महिला शिक्षिका शीतल मुसमाडे, जयश्री पागिरे, केतकी ईश्वरकर, ऋतुजा लांबे, राजश्री भांड, कल्याणी मुसमाडे, गीतांजली गावडे, सुजाता कोळसे आणि वृषाली पेरणे तसेच इतर कर्मचारी विकास सौदागर, नामदेव कोळसे, सुनील मुसमाडे, बाबासाहेब बनसोडे, सोमनाथ नरोडे आणि अमोल साळुंके आदी सर्व स्टाफनं आणि विद्यार्थ्यांनी फुगडी खेळून आनंद लुटलाय.
Namaskar and good morning to everyone present here. I am Piyusha, a student of Gyanvardhini Central School and Junior College, Guha. Today we have gathered here to celebrate the holy day of Ashadi Ekadashi. Although we cannot go to Pandharpur, but we brought that same energy and spirit into our village. In our village and across Maharashtra, this day holds a special significance. It is the day when thousands of Warkaris chants the name of Lord Vitthal or Vitthal Mauli. The teachings of Saint Tukaram Maharaj and Saint Dnyaneshwar Maharaj tells us that the true worship is done through love and faith. So on this auspicious day, let us pray for each other for good health, peace and strength to follow the right path. And we should be proud of our culture and values which make our state, school, village spiritually rich. Thank you.
जय हरी माऊली. ज्ञानवर्धिनी सेंट्रल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज गुहा या वतीने आम्ही महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचं एक कार्य केलं आहे आणि हे कार्य करताना प्रेसिडेंट श्री शेलार सर आणि सेक्रेटरी सौ मनीषा शेलार मॅडम यांची खूप मदत झाली आणि त्यांच्या मदतीनेच आम्ही दिंडीचे आयोजन केले. ती दिंडी खूप सक्सेसफुल अशी झालेली आहे आणि इथून पुढेही हे महाराष्ट्राची संस्कृती जपण्याचे कार्य या स्कूलच्या वतीने नेहमीच केले जाईल. जय हरी विठ्ठल.
जय श्रीराम. सर्वांना प्रथमतः आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्व शेतीचे कामे उरकून माझा शेतकरी राजा वारकऱ्याच्या रूपात पंढरीकडे जात असताना आज सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे या चिमुकल्यांची वारी ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूलचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथे श्रीराम मंदिराच्या प्रांगणामध्ये हजर झालेले आहेत. विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करत गावाला ग्रामप्रदक्षिणा पूर्ण करत या ठिकाणी पहिलं रिंगण पंगत व्यवस्थेमध्ये पार पडत असताना अतिशय आनंददायी वातावरणामध्ये या ठिकाणी या चिमुकल्यांनी ही वारी साजरी केलेली आहे. त्याबद्दल मी ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षक स्टाफ तसेच ज्ञानवर्धिनी इंग्लिश मीडियमचे सर्वेसर्वा आदरणीय सन्माननीय ज्ञानेश्वर शहाजी शेलार यांचे मनापासून मनापर्यंत हार्दिक आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना आषाढी वारीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. मी सुनान्ना गागरे पाटील, सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे येथून. धन्यवाद.
Good afternoon. Good morning. Today, my Jnanvardhini Central School and Junior College has arranged the Ashadi Ekadashi Dindi at Tambere. It is a sacred occasion for my school. All students, they were very devotionally sacrificial and to devote the faith and trust in our school as well as in the community. For that purpose, every year we are arranging this Dindi. Earlier, we have the Palki Pujan, then Sant Pujan, afterwards the procession, some dances were there, also lezim was there. So it was a beautiful. It seems that today the Vittala has arrived in the Tambere and in my school. Thank you. Have a nice day.
महाराष्ट्रातील सर्व तमाम वारकरी संप्रदाय व सर्व भाविक भक्तांना येणाऱ्या रविवारच्या देवशयनी आषाढी एकादशी निमित्त हार्दिक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
बोला
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की ज्ञानेश्वर महाराज की जय श्रीराम.
जय. जय. जय श्रीराम.
चलो.
महाराष्ट्रातील जनतेला Dnyanvardhini central school and junior college तर्फे रामकृष्ण हरी.
वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा.
वरी उभा कसा राहिला?
पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
महेश दाने, सी 24 तास, राहुरी.